Solapur जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे भर दिवसा एका महिलेने आणि पुरुषाने पत्ता विचारण्याच्या बहाण्याने एका ज्येष्ठ महिलेला कारमध्ये बसवून नेले आणि तिच्या डोळ्यात चटणी टाकून तिला लुटण्याची धक्कादायक घटना भर दुपारी घडली. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807. समजलेल्या माहितीनुसार एका महिलेने व पुरुषाने ज्येष्ठ महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने कारमध्ये बसवून नेले आणि नंतर डोळ्यात चटणी टाकून जबरदस्तीने ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील 1,57,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख 50,000 आणि एक मोबाईल असा सुमारे 2,09,000 रुपये किमतीचा ऐवज लुटून नेला. ही घटना गुरुवारी दुपारी 12 ते 1:30 वाजण्याच्या दरम्यान टेंभुर्णीतील सोलापूर पुणे बायपास महामार्गानजीक घडली. शकुंतला शिवाजी देवकर, वयवर्ष 65, राहणार खांडवी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात एका पुरुष व महिलेच्या विरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. याविषयी पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी, शकुंतला देवकर यांची मुलगी माढा तालुक्यातील फुटजळगाव येथे असून गुरुवारी तिला भेटण्यासाठी खांडवी येथून निघाल्या होत्या. त्या टेंभुर्णीत आल्यानंतर बसस्थानकावर उतरून फुटजळगावला जाण्यासाठी करमाळा चौकाकडे चालत निघाल्या होत्या. बेंबळे चौकात आल्या असता पांढऱ्या रंगाच्या कारमधून आलेल्या एक पुरुष व एका महिलेने अकलूजला जायचे आहे, तुम्हाला कोठे जायचे आहे असे विचारताच शकुंतला देवकर यांनी मला करमाळा चौकात जायचे आहे असे म्हणताच तुम्हाला करमाळा चौकात सोडतो असे म्हणून त्यांना कारमध्ये बसविले. कार करमाळा चौकात न थांबविता अकलूज रस्त्याने शेवरेकडे घेऊन गेले. नंतर येथील सोलापूर पुणे बायपास महामार्गावरील सुरली रस्त्यानजीक एका उसाच्या शेतात कार घेऊन गेले. तेथे शकुंतला देवकर यांच्या डोळ्यात चटणी टाकून जबरदस्तीने गळ्यातील 1.5 तोळे सोन्याचे गंठण, 1 तोळ्याची बोरमाळ, 5 ग्रॅम कानातले वेल, 5 ग्रॅम कानातली फुले, जुबे, बुगडी असे एकूण 3.5 तोळे सोन्याचे दागिने, अंदाजे एकूण किंमत 1,57,500 रुपये, मुलीला देण्यासाठी आणलेले 50,000 रुपये व 2 मोबाईल असा एकूण 2,09,500 रुपये किमतीचा ऐवज कारमधील दोघांनी लुटून नेला. यावेळी दागिने काढताना शकुंतला देवकर यांच्या कानाला जखम झाली. नंतर शकुंतला देवकर यांना तेथे सोडून ते निघून गेले.
घटनेमुळे शकुंतला देवकर या खूप घाबरल्या होत्या. नातेवाईकांनी येऊन त्यांना धीर दिल्यानंतर टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के करीत आहेत.